नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण हेल्थ, वेल्थ आणि सक्सेस या विषयावरती चर्चा करत असतो. आणि आज आपल्यासोबत अपना टाइम आएगा ही जी आपण सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण social media influencer, reel star आणि यूट्यूबर यांना आमंत्रित करत असतो आणि त्यांचा सगळा जीवन प्रवास, त्यांचा त्यांचा सगळा अनुभव आपण जाणून घेत असतो. आणि आज आपल्यासोबत अ, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या जालन्याचे Vaibhav Jalnakar, ए के Vaibhav Jalnakar आपल्यासोबत आहेत. त्यांचं विशेष म्हणजे तीस दिवसामध्ये दहा हजार फॉलोअर्स त्यांचे कंप्लीट झालेले आहेत. तर याच्या मागील राज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर रील्स बनवताना त्यांच्या त्यांना काय अडीअडचणी येतात, त्यांचा सगळा एकंदरीत अनुभव आणि प्रवास आपण उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अधिकचा वेळ न घेता आपण वैभवकडे जाऊयात आणि सर्वात अगोदर वैभवचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत.
धन्यवाद. अ, नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील, एक जालनाकर वैभव आणि फर्स्ट टाइम मी पॉडकास्ट वगैरे देतोय, तर अ, धन्यवाद मला बोलावल्याबद्दल.
नक्कीच, welcome. Vaibhav, मला सांग, आज तर तुझे दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेत, त्यावेळेस मी तुला कॉल केला होता की मला तुमच्यासोबत पॉडकास्ट पाहिजे.
हो.
मला वाटतं फक्त एक आठ पंधरा दिवस झाले असतील.
अ, हा आठ दहा दिवस झाले असेल, कारण होळीच्या अगोदर कॉल केला होता तुम्ही.
आता पंधरा दिवसात किती फॉलोअर्स वाढले?
पंधरा दिवसामध्ये अ, चार हजार फॉलोअर्स वाढले परत.
बघा मित्रांनो, पंधरा दिवसामध्ये चार हजार फॉलोअर्स वाढले म्हणजे किती मोठी ग्रोथ आहे. आणि हीच ग्रोथ आपल्याला सगळी अ, त्याची जाणून घ्यायची, एवढ्या फास्ट फॉलोअर्स कसे वाढतात, त्याच्यासाठी तो काय ट्रिक्स वापरतो, अल्गोरिदमची काय स्ट्रॅटजी त्याच्याकडे आहे, हे आपण सगळं जाणून घेणार आहोत. तर वैभव, मला अगोदर सुरुवातीला सांग, तुझा एकतर परिचय आम्हाला दे, म्हणजे तू मूळचा कुठला आहेस आणि सध्या काय करतोस?
अ, तर माझं नाव वैभव रामेश्वर सराटे हे पूर्ण नाव आहे माझं आणि जालन्यापासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर अ, मंठ्या रोडवर, आपलं जालना मंठा रोडवरती गाव आहे सराटे वझर म्हणून आणि तिथलं मी प्रॉपरच आहे.
होय.
आणि एज्युकेशन वगैरे माझं दहावीपर्यंत अ, गावाकडे झालं. नंतर जालन्यामध्ये एस बीमध्ये झालेलं आहे बारावीपर्यंत, अकरावी बारावी.
हं.
Then मी अ, छत्रपती संभाजीनगरला ट्रान्सफर झालो. अ, तिथं ग्रॅज्युएशन केलं, बी कॉम ग्रॅज्युएट आहे मी आणि प्लस सी एस पण करतोय.
हं. बरं.
तो असं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे.
आता सी एस करतोय?
हो.
सध्या गावाकडे राहिलायस?
अ, हा गावाकडे आणि ऑनलाईन क्लास वगैरे चालू आहे.
क्लासेस ऑनलाईन मधून घरी राहून, घरी बसून तू क्लासेस कर.
ऑनलाईन. हो.
तर आता हे रील्स म्हणजे क- करायला तू कधीपासून सुरुवात केली आणि आपण रील्स करावं, इंस्टावरती मिनी ब्लॉग करावेत असं तुला काय वाटलं?
अ, तर अ, जवळपास दीड वर्ष अगोदर, अ, म्हणजे अगोदर YouTubeवर होतो मी, म्हणजे YouTubeवरती चालू होतं माझं.
बरं.
पण Instagramवरती मला असं फेस दाखवायला थोडी भीती वाटत होती. अंडर कॉन्फिडंट होतो की लोकं काय म्हणतील, काय विचार करतील.
हे सारी व्हिडिओ अगोदर बनवतो?
अ, अगोदर मी YouTubeवरती टाकत होतो, पण ते YouTubeचे ह्या लोकांना माहिती नव्हतं आपल्या जवळपासच्या.
बरोबर बरोबर.
हां, तर मग मी YouTube, Instagramवरती टाकत नव्हतो. नंतर मी अ, चौदा महिन्या अगोदर, चौदा पंधरा महिन्या अगोदर मग मी अ, थोडा विचार केला की डीप विचार केला की लोकांपासून आपल्याला काय भेटणार आहे.
बरोबर.
थोडासा असा कॉन्फिडन्स आणण्याचा प्रयत्न केला मी.
बरोबर.
नंतर मग अ, मी जिम वगैरे करत होतो. मग अ, सुरुवात तिथूनच झाली. मी फिटनेसचे व्हिडिओ टाकत होते. पहिले व्हिडिओ फिटनेसचे होते माझे.
बरोबर.
अ, ते थोडेफार टाकले, ते नाही चालले. Then मग एक अ, परत थोडा गॅप घेतला मी दोन तीन महिन्याचा आणि परत मग अ, म्हणलं स्वतःचं काहीतरी टाकावं, कारण जिमचे प्रत्येकजण जिमचा व्हिडिओ टाकते कोणी कोणी अ, आणि अ, असं त्याच्यात फेस व्हॅल्यू भेटत नाही.
बरं.
तर मग मी काय केलं, अ, इंग्लिशचं चालू केलं आपलं, म्हणजे इंग्लिश वगैरे शिकवत होतो मी स्पोकन सारखं.
बरं बरं.
टिप्स ट्रिक्स देत होतो लोकांना की कसंही मला एवढी जास्त फ्लुएंट येत नाही, बट बऱ्यापैकी येते बाकी जे अ,
बरोबर. तो सगळ्या मित्र परिवारात आहे.
बऱ्यापैकी येते. सो मी अ, ते अ, याच्यावरती टाकलं, मी रील्सवरती टाकलं, त्याला पण अ, थोडंफार रीच भेटली स्टार्टिंगला, नंतर नाही भेटली, ते पण स्टॉप झालं.
बरं.
आणि नंतर मग थोडा स्टॉप घेतला. मला वाचण्याची लिहिण्याची आवड होतीच. अ, मग मी पोएट्री वगैरे करत होतो.
बरं.
म्हटलं मग आपण हे पण ट्राय करून पाहू.
बरोबर.
मग अ, थोडा गॅप घेतल्यामध्ये मग पोएट्री वगैरे चालू केले मी.
हं.
अ, ते पण खूप महिने चाललं, दोन तीन महिने चाललं, अ, ते पण नाही चाललं. <chuckles> हां, त्याला पण रीच वगैरे काहीच भेटली नाही.
हां, त्याला पण एवढा काही रिस्पॉन्स मिळाला. हं.
अ, दोन तीन हजार व्ह्यूज भेटत होते आणि त्याच्यात सॅटिस्फाय होत नाही आपण.
बरोबर.
आणि कारण पोएट्री वगैरे करायला टाईम लागायचो दोन तीन वेळा.
बरं.
मग अ, असं करत करत थोडा स्टॉप घेतला मी. मग आता थोडी रिसर्च केली की मार्केटमध्ये नेमकं काय चालू आहे, ट्रेंड काय चालू आहे.
बरोबर. सध्या काय चालू आहे?
मग ट्रेंडिंगला होतं डेली व्लॉग.
डेली ब्लॉग सध्या ट्रेंडिंगला आहे.
हां, तर मग मी डेली व्लॉग डेली व्लॉग नव्हतं टाकत, बट मी ट्राय केलं की आपण व्लॉग करू शकतो का नाही.
बरोबर.
कारण इनडोअरचे व्हिडिओ करत होतो मी. माझ्याकडे स्टार्टिंगला फोन नव्हता आणि आउटडोअरला क्वालिटी लागते, इनडोअरचं ॲडजस्टमेंट होऊन जाते.
बरोबर.
सो मी अ, थोडीफार एक अ, रेडमीचा नोट एट प्रो होता माझ्याकडे. मी माझ्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे. अ, ते स्टार्टिंगला एक दोन व्हिडिओ टाकले मी डेली ब्लॉगचे आणि जी पोएट्रीचं टाकत होतो त्याच्यापेक्षा जास्त व्ह्यूज व्ह्यूज वगैरे लाईक वगैरे भेटले मला आणि लोकांनी ॲप्रिशिएट पण केलं की तू हे चालू कर.
बरं. तर बरोबर.
मग अ, ते प्रवास झाला. नंतर मग ते ब्लॉगिंगच्या क्षेत्रामध्ये घुसलो.
बरोबर. तर आता ब्लॉगिंगसाठी आता कोणता मोबाईल वापरतोस तू?
अ, आता थर्टीन आहे माझ्याकडे.
iPhone thirteen.
iPhone thirteen.
आता हा दहा हजार फॉलोअर्स झाल्यानंतर घेतला की अगोदरच घेतला?
अ, नाही, हां, तर त्याचं एक त्याच्यामागे एक स्टोरी होती.
हं.
अ, माझं एक बुक लिहिणं चालू होतं. अडकलेले मन माझं बुक आहे. अ, मी
स्वतः पुस्तक म्हणजे लेखक पण आहेस? वाह!
लेखक पण आहे.
चांगली गोष्ट.
तर अ, बुक लिहित होतो मी दोन तीन म्हणजे अगोदर अ, दो तीन वर्षाचं त्याच्यामागे बॅक स्टोरी होती. तीन वर्षापासून मी अ, लिहित होतो पुस्तक ते आणि त्याच्यावरती मला वेब सिरीज वगैरे शूट करायची होती.
बरोबर.
अ, सो मग मी ते वेब सिरीज शूट वगैरे करणं, फिल्म वगैरे प्रोड्यूस वगैरे करणं ते खूप जास्त लंबी प्रोसेस आहे.
कल्पना तुझ्या डोक्यात होती.
हां, तर मग ते म्हणलं हे पुढची प्रोसेस आहे, आता हे होतं नाही काय माहिती. मग मी त्याला पुस्तकाच्या फॉर्ममध्ये केलं आणि मग अ, मला फोन तर घ्यायचाच होता.
बरं, बरं.
घरून एवढे अ, परिस्थिती नाही की साठ हजाराचा फोन घेऊन देऊ शकते.
बरोबर.
सो मग अ, मी काय केलं की त्याचं ई बुकमध्ये कन्व्हर्ट केलं आणि एक अ, असं केलं मी की सेल केलं ते ई बुक.
हं. ई-बुक सेल केले.
ई बुक सेल केला आणि अ, सुरुवातीच्या हजार ई बुकमध्ये आणि मग फोन घेतला मी तो.
हजार ई-बुक तुझे सेल झाले.
हां, सुरुवात.
किती किती रुपये प्राइस ठेवली होती त्याची?
अ, अगोदर मी केलं होतं की अ, एक पन्नास लोकांची लिस्ट केली होती पुस्तक लिहिण्या अगोदरच, की अ, मी पुस्तक लॉन्च केल्याबरोबर हे पन्नास लोकं तरी घेणार आहे.
हं. बरोबर.
पुस्तक मी अ, लिहिलं, कंप्लीट झालं माझं. मग मी लॉन्च केलं तेरा नोव्हेंबरला मागच्या वर्षी.
हां.
पुस्तक लॉन्च केलं आणि त्या पन्नास लोकांना मी पाठवलं लिंक वगैरे, की अ, वन सेव्हन्टी नाईनला एकशे एकोणऐंशी रुपयाला प्राईस ठेवली होती मी पुस्तकाची प्रॉपर.
बरोबर.
आणि मग मला गॅरंटी होती की हे लोकं घेणार आहे. पण जशी मी लिंक पाठवली, त्यांनी फक्त काँग्रेट्स केलं, अ, काँग्रेट्स वगैरे केलं असं आणि फक्त अ, घेतलं नाही.
हां. हां.
तर मग डिमोटिवेट तिथं डिमोटिवेट झालो मी मला.
कोण घेणार हे नाहीच घेत.
तेच ना मग, कारण पन्नास लोकं असे खात्रीच होते की घेणारच आहे ते.
बरोबर. तसं की आपल्याला रील्स बनवल्यानंतर किंवा व्हिडिओ बनवल्यानंतर आपल्याला वाटतं की हे लोकं तर आपले बघतीलच.
हां, ते फॉलोअर्स वगैरे असते आपले बघणारच.
बाकी एवढे लोकं बघतील.
मग सुरुवातीला डिमोटिवेट तिथं झालो मी, की आपले पन्नास लोकांपैकी कोणीच घेतलं नाही.
बरोबर.
पण पन्नास लोकांमध्ये चार ते पाच लोकांनी घेतलं असेल चार पाच दिवसामध्ये.
बरोबर.
मग अ, थोडा विचार केला मी, की काहीतरी चुकतंय आपलं आणि आपली अ, चुकीच्या लोकांकडे आपण हं, चुकीच्या लोकांकडे आपली अ, जाते समज मी, की त्यांना आवडच नाही आणि त्यांना बोलून पण फायदा नाही, की घ्या पुस्तक वगैरे.
बरोबर.
मग अ, ते झालं. मग थोडा विचार केला काय करू शकतो मी? आता पुस्तक एकशे ऐंशी रुपयाला होतं. प्रिंटिंग कॉस्ट मला एकशे साठ रुपयापर्यंत जात होता तो.
बरोबर.
मग म्हणलं हे खूप किचकट आहे.
हं.
मग मी त्याला काय केलं, की ई-बुकमध्ये हे केलं, की आपण याचं ई-बुक करू.
हां.
ई-बुक म्हणजे शंभर टक्के प्रॉफिट असतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
मग थोडं अ, रेझर पे नावाचं ॲप्लिकेशन आहे. ते थोडेफार अ, व्हिडिओ वगैरे पाहून मी अ, सेटअप केला त्याचा.
रेझर पेचे पेज बनवले.
हां, पेज वगैरे बनवलं मी. त्याच्यावरती ई-बुक वगैरे अपलोड केल्या.
हं.
नंतर मग मी ई-बुकसाठी परत त्या लोकांना मेसेज केले.
हं.
त्या लोकांनी ते पण नाही घेतलं. एकोणसाठ रुपयात मी अ, ई-बुक अ, प्राईस होती ती.
बरोबर.
ते पण नाही घेतलं. म्हणलं आता काय करायचं? मग अ, एक आयडिया आली डोक्यात, की आपली चुकीची ऑडियन्स आहे आणि स- अ, बरोबरच्या ऑडियन्सकडे आपलं पुस्तक जाणं गरजेचं आहे. मग मी ॲडव्हर्टाइज लावल्या. मेटा ॲड ॲड नसते का Facebookवरती, अ, Instagramवरती, त्या ॲड वगैरे लावल्या मी आणि अ, मग जवळपास महिन्याभरात हजार कॉपीज विकल्या ई-बुकच्या.
बरोबर. अरे वाह!
आणि तिथून पन्नास साठ हजार रुपये समथिंग काहीतरी आले होते.
बरोबर.
मग त्याचा फोन घेतला मी.
राईट आहे. खूप तर हा प्रवास तर आम्हाला नवीनच त्याच्याबद्दल माहिती झाला आहे, की तू म्हणजे एक सोशल मीडियाच्या माध्यमातून असा देखील त्याचा उपयोग केलेला आहे, की स्वतःचं हजारो कॉपीज विकल्यात. ही खरंच आमच्यासाठी आनंदाची आणि तेवढीच अभिमानाची बाब आहे. अ, त्याच्यावर देखील मला वाटतं आपला स्वतंत्र ब्लॉग तुझ्यासोबत करावा लागेल, एक पॉडकास्ट करावा लागेल, की स्वतःचं ई-बुक असेल किंवा कोणतंही ऑनलाईन प्रोडक्ट आपण तयार करून ते ऑनलाईन कसं सेल करायचं त्याच्यावरती नक्कीच एक स्वतंत्र करूयात.
हो ना.
पण मला सांग आता एक अ, समज आता तुझे दहा हजार फॉलोअर्स झालेत. हे डेली ब्लॉगिंगचा प्रवास तू कधी सुरुवात केला होतास?
अ, डेली व्लॉगिंग म्हणजे मी फक्त सुरुवातीला जेव्हा ब्लॉग टाकायचो, पहिला ब्लॉग टाकला होता मी काहीतरी आमची चेरी हरवली म्हणून. माझी अ, फिमेल डॉगचं नाव आहे. सो म्हणलं चालू करू काहीतरी. अ, डेली एक ब्लॉग टाकला मी, त्याला बऱ्यापैकी रीच भेटली. Then अ, दोन तीन दिवसानंतर परत एक टाकला, परत एक टाकला. मग अ, माझ्याकडे फोन नव्हता स्टार्टिंगला.
हं.
तर म्हणलं अ, डेली ब्लॉग टाकायला खूप अ, कंटेंट भेटत नाही.
राईट.
डेली डेली कुठं जावं?
हो.
मग थोडा विचार केला की काय करायचं आपल्याला. मग मी थोडी रिसर्च वगैरे केली आणि ते काम मला म्हणजे बऱ्यापैकी जमतं.
हं.
फक्त रिसर्च वगैरे करणं.
रिसर्च. हं.
अ, मग थोडा विचार केला की काय चालू शकतं जालन्यामध्ये, काय कमी आहे कशाची.
बरं.
थोडी एक अ, आयडिया आली मला की अ, जालन्यामध्ये हिडन प्लेसेस कोणी दाखवत नाही.
राईट.
आमच्या अ, नेर गाव माहिती असेल तुम्हाला, आपले जवळपास पंधरा किलोमीटर असेल आमच्या गावापासून. तिथं एवढं भारी मंदिर आहे बाराव्या शतकातलं, ते मलाच माहिती नव्हतं.
बरोबर.
मग म्हणलं अ- असे माझ्यासारखे किती लोक असेल, बाहेरचे तर सोडा, पण जालन्यामध्ये किती लोक असेल.
बरोबर. बरोबर.
मग अ, मी असा विचार केला की आपण हिडन प्लेसेस दाखवू.
राइट.
मग तिथून ते अ, डेली ब्लॉगिंगचं तर काही नव्हतं माझ्याकडे. अ, म्हणजे मला करायचं पण नव्हतं डेली ब्लॉगिंग. कारण अ, खूप जास्त झाले होते आपल्या इथे म्हणजे डेली ब्लॉगर.
डेली ब्लॉगर भरपूर आहेत ऑलरेडी.
त्याच्यामुळे मी तेच ना, खूप जास्त कॉम्पिटिशन एवढं क कंटेंट पण आणू शकत नाही आपण.
कॉम्पिटिशन त्याच्यामध्ये आहेच ऑब्व्हियसली. हं.
अ, कमी अनुभव आहे परत त्याच्यातला.
हं.
सो मग मी अ, हिडन प्लेस दाखवायला सुरुवात केली.
हं. तर आता एक महिन्यामध्ये दहा हजार फॉलोअर्स तुझे झालेत. तर त्याच्या मागचं काय राजकारण काय सांगू शकतो?
अ, खूप जण मला विचारते की याच्यामागची स्ट्रॅटेजी काय वगैरे काय. तर एक तर आठ वर्षाचा अनुभव आहे मला व्हिडिओग्राफी, व्हिडिओ वगैरे करत होतो मी. मग आठ वर्षामध्ये एवढं समजलं की लोकांना काय पाहिजे.
बरोबर.
कारण आपण अ, वेगवेगळ्या अ, निश वगैरे मी ट्राय केलेलं आहे, पण ते नाही जमलं.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे हे जरी दिसायला वाटत असलं की तीस दिवसात दहा हजार फॉलोअर्स झालेत, तर हे असं काही एवढं सहज आणि सोपं झालं आणि त्यामागे आठ वर्षाची सगळी मेहनत आणि अनुभव, तो सगळा प्रवास आहे.
हं.
त्याच्यामुळे हे तीस दिवसामध्ये शक्य होऊ शकले.
हां, ते
बरोबर आहे की नाही?
अ, सुरुवातीला मला हिडन प्लेस दाखवायचं होतं. मी विचार करत होतो कोणतं हिडन प्लेसेस दाखवू. तर एक रंगनाथ महाराज आणि सदानंद महाराजांचा मठ आहे न्हाव्याला.
हो.
तर म्हणलं सुरुवात तिथूनच करून टाकू आपण.
बरं.
अ, तर मग एक मित्र आणि मी गेलो, शूट वगैरे केलं.
हं.
अ, जास्त एवढं भारी पण नव्हतं, पण अ, होतं बऱ्यापैकी.
हं.
कारण आयफोन होता तेव्हा.
बरोबर.
एक हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले की मी आयफोन घेऊन टाकला.
Right, right.
आणि आपले पुस्तक वगैरे झाले ते एक हजार फॉलोअर्स पण झाले.
हो.
मग आयफोन वगैरे घेतला, मग शूट वगैरे केलं आणि घरी आल्यावरती थोडा विचार केला की अ, याच्यात आपण अजून काय ॲड करू शकतो आपण.
बरोबर.
कारण अ, सत्तर पन्नास-साठ टक्के आपण बाहेरचं वर्क राहतं, पण एडिटिंगला पन्नास-साठ टक्के म्हणजे आपण अ, एफर्ट्स टाकायला होते तेवढे.
बिलकुल, बिलकुल.
सो मग थोडा विचार केला मी, म्हणलं की आपण अ, सुरुवातच जालन्यापासून करू. म्हणजे जालन्यापासून सुरुवात करायची, जालना नावापासून, की अ, जालन्यामध्ये असं एक मंदिर आहे, तसं एक मंदिर आहे. मग मी सुरुवातीला जालन्याचा एक बोर्ड घेतला, आपलं रेल्वे स्टेशनचा बोर्ड आहे. तो एक घेतला.
हं.
मग अ, थोडा आणि त्याच्यानंतर एक स्टोरी सांगितली मी, की असं-असं मंदिर आहे.
हं.
मग अ, जे सुरुवातीचे व्ह्यूअर्स असते, ते पाच सेकंद आपले रील बघते.
हं. बरोबर.
पाच सेकंदात आपण अ, अशी हुक लाईन द्यायची की ते शेवटपर्यंत बघतील.
बरं. Right, right.
मग ती स्ट्रॅटेजी यूज केली मी आणि आज
बरोबर. ते हे जेणेकरून एंगेज ठेवलं त्याला.
हां, कारण अ, सुरुवातीला पाच सेकंद असते तुमच्याकडे.
हं.
कारण अ, ते वरती पा वरती स्क्रोल करणारे खूप जास्त असते.
बरोबर.
आणि पाच सेकंदामध्ये तुमच्याकडे असं टॅलेंट तुम्हाला दाखवावं लागतं की ते अ, शेवटपर्यंत बघेल आणि चान्सेस खूप जास्त असते की जो अ, टिकतो मग हां.
तो शेवट पाच सेकंदच्या पुढे जो टिकला तो शेवटपर्यंत टिकण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
हां, आणि ते व्ह्यूज पण येते त्याला जास्त.
बरोबर. तुझे व्हिडिओ समज एक दोन चार व्हिडिओ टाकल्यानंतरच मग मी बघितलं सगळं तुझं की ते व्हायरल होऊ लागले.
हां.
आठ वर्षाचा सगळा हा प्रवास तुला त्यासाठी करावा लागला, मेहनत घ्यावी लागली. जेव्हा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले, तेव्हा कसं वाटलं?
अ, तर पहिला व्हिडिओ टाकला होता मी सदानंद महाराज मठाचा. टाकला मी, अ, अपलोड केला. रात्री माझा टायमिंग असा अगोदरचा होता चार ते पाच सहा.
आता हा टायमिंग पण या याच्यामध्ये फार महत्त्वाचा असतो.
अ, खूप
खूप कोणता टाईम प्रिफर करशील, म्हणजे सजेस्ट करशील किंवा कोणत्या वेळेत व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे?
अ, तर अगोदर तुम्हाला अ, Instagramची इनसाईट वगैरे असतं.
होय.
तिथं जाऊन टायमिंग वगैरे कळतो की तुमचे फॉलोअर्स कधी जास्त ॲक्टिव्ह असते.
राइट.
तर त्या टायमिंगला पण टाकायचा प्रयत्न करा. मी पण त्याच टायमिंगला टाकत होतो. अ, तर सुरुवातीला मी त्या टायमिंगला टाकत होतो. बट तेव्हा पण माझं अ, रीच वगैरे भेटली नाही मला.
हं.
पहिला व्लॉग मी टाकला.
अ, अकरा साडेअकरा वाजता.
रात्रीच्या?
<chuckles> रात्रीच्या साडेअकराला.
हां, हां.
कारण मी अ, अकराला अपलोड केला होता, बट त्याला टायमिंग लागला अपलोड व्हायला अर्धा तास लागला.
हं.
कारण आणि मला वाटलं की आता हा चालणार नाही, कारण अ, व्ह्यूअर्स म्हणजे आपले जे फॉलोअर्स होते ते सगळे म्हणजे झोपलेले असते ते त्या टायमिंगला.
बरोबर.
सो मग अ, म्हणलं आता पाहू काय होतं. चांगलं बऱ्यापैकी ब्लॉग एडिट वगैरे केला होता, अपलोड केला मी आणि अ, दोन दिवसामध्ये त्याला शंभर के प्लस व्ह्यूज गेले.
हं. अरे वाह!
म्हणजे जसे व्ह्यूज वाढत होते, मी रिफ्रेश करून बघत होतो की खरे आहे का खोटे.
हां, हां. तर आता आता तर बघतोय आपण प्रत्येकच व्हिडिओला तुझे लाखामध्ये आणि जालन्याच्या बाहेरचे प्रेक्षक पण त्याला पसंत करतात.
हं, लाखात.
अ, त्यांना देखील ते आवडत आहेत. त्याच्या तुला ज्या प्रतिक्रिया येतात, काही पॉझिटिव्ह असतील, काही निगेटिव्ह देखील असतील. पण घरच्या ज्या प्रतिक्रिया तुझ्या कशा होत्या? ज्यावेळेस तू हे सगळं सुरू केलं, तर घरच्यांना काय वाटत होतं?
अ, तर फर्स्ट ऑफ ऑल मी एक अ, व्हिडिओ टाकला होता या डेली आपल्या एडम प्लेसच्या अगोदर. सो त्याला चाळीस हजार व्ह्यूज गेले होते, तीस चाळीस हजार. तर मग अ, तेव्हा मी आईला दाखवत होतो, हे बघ आपले तीस हजार गेले, वीस हजार गेले.
हां.
तर माझ्यापेक्षा माझी आई म्हणजे एक्साइटमेंट खूप जास्त होती तिच्यामध्ये, की त्यांना आपल्याला आपण डेली व्ह्यूज बघतो लोकांचे, आपल्याला काही वाटत नाही ते.
बरोबर.
कारण आपण मिलियन्स ऑफ व्ह्यूज बघतो लोकांचे.
घरच्यांना असं वाटत आहे का माझ्या मुलाला आता लोक वागवत आहेत, त्याचा खरंच आ- ऑब्विस आनंद होता आणि तीस हजाराच्या नंतर मला वाटतं तुम्ही सगळ्या घरच्यांनी मिळून सगळं त्याचं सेलिब्रेशन केलं.
अ, ते फॉलोअरचं सेलिब्रेशन केलं होतं मी.
फॉलोअर्स सेलिब्रेशन केलं.
तर अ, म्हणजे आईला वगैरे दाखवत होतो मी, की आपले एवढे व्ह्यूज आले, तेवढे व्ह्यूज आले. ती पण एक्साइटमेंट अ, खूप असते तिच्यामध्ये. आता आपल्या बाई तर कमीच असतं ते, कारण अ, आपण दुसऱ्यांचे बघतो.
बरोबर.
पण जेव्हा आपण स्वतः करतो आपल्याला अ, एक-एक व्ह्यूज पण खूप अ, म म्हणजे मौल्यवान असतो.
नाही, नाही. बरोबर आहे. जो रील्स बनवण्यासाठी वेळ लागतो, जी मेहनत लागते आणि त्याला जे लाईक्स येतात, व्ह्यूज येतात, ते जे आनंद देणारे असतात, मला वाटतं ते अ, त्याचं आपण मूल्यमापन पैशामध्ये देखील करू शकत नाही, कशामध्ये करू शकत नाहीये.
नाही, नाही.
पण आता अ, तुला काही एखादं स्पॉन्सरशिप वगैरे काही आलंय का त्याच्यासाठी?
अ, तर
काही अर्निंग सुरू झालं का Instaकडून वगैरे काही?
अ, तर अ, फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे अ, YouTubeवर होतो मी, त्याच्याविषयी थोडंफार सांगतो.
हं.
यूट्यूब चॅनल तर नाही सांगू शकत मी सध्या, कारण त्याच्यावरती तीन स्ट्राईक आल्या होत्या. ते गेलं सपोज.
बरं.
मग त्याला आपण गृहीत नाही धरू.
हं.
अ, तर अ, ते पण थोडं अ, लक फॅक्टर होतं. बावीस दिवसामध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं.
ते पण.
बावीस दिवस.
त्याच्यावरती कोणता कंटेंट टाकत होता?
अ, थोडं अ, वेगळं कंटेंट होतं त्याच्याविषयी तरी मला आता नाही वाटत सांगायला पाहिजे.
मग ठीक आहे.
सो अ, ते अगोदर खूप जास्त मी अ, रिसर्च करत होतो YouTubeवरती की काय करावं काय नाही. सुरुवातीला नववी ला असेल मी तेव्हा दोन हजार अ हां.
नववी मध्ये तू सुरुवात केली. त्यावेळेस कोणता मोबाईल होता मग तुझ्याकडे?
अ, तेव्हा होता दोन जीबी रॅम होता त्याला, सोळा जीबीचा मेमरी होती.
अ, हे सगळं तू मोबाईलवरती, YouTubeवरती बघूनच समज
हां, थोडं शिकलो. मी YouTubeवरतीच बघत होतो की एडिटिंग कसं करायचं. मग मला ते काइनमास्टर, पॉवरपॉइंट म्हणून काहीतरी ॲप्लिकेशन आहे आणि असे खूप सारे ॲप्लिकेशन वगैरे शिकलो मी.
हो.
आणि मग अ, नववीमध्ये मी अ, एक्सपेरिमेंटचं चॅनल ओपन केलं होतं. अ, मिस्टर इंडियन हॅकर माहिती असेल तुम्हाला?
राइट.
तर तेव्हा त्याचे तीन चार लाख सबस्क्रायबर होते.
हां, हां.
तर मग त्याला बघून मी पण चालू केलं की मिस्टर एम एच हॅकर नाव टाकलं होतं माझ्या चॅनलचं आणि पहिलं चॅनल होतं ते. मग ते चालू वगैरे केलं. फोन खराब होता, म्हणजे आता दोन जी बी रॅम रॅममध्ये काय होणार आहे? मग अ, शूट वगैरे करायचे, एक दोन व्हिडिओ शूट केले, सोडून दिले. परत असे टेक्निकल व्हिडिओ वगैरे खूप जास्त एक्सपेरिमेंट करून पाहिले मी, पण काही सक्सेस नाही भेटलं त्याच्यामध्ये.
बरोबर. आता याच्यामध्ये तुला सक्सेस मिळाले. पण अर्निंग वगैरे आपला अ, प्रश्न होता.
हं.
अर्निंग आता काही सुरू झालंय का तुला?
अ, तर हां, तर म्हणजे आता Instagramवरती जेव्हा माझे पाच हजार फॉलोअर्स झाले होते, तेव्हा मग मला डी एम वगैरे यायचे की आमचं प्रमोशन करा, हे करा, ते करा.
हां, हां.
तर माझं असं ध्येय होतं की अ, प्रमोशन तर आपलं इथून पुढे करायचंच आहे.
हं.
मग आपण दहा हजार फॉलोअर्स नंतर चालू करू.
मिनिमम दहा हजार झाल्यानंतर.
मिनिमम दहा हजार झाल्यानंतर. मग एक प्रमोशन केलं हॉटेलचं, प्रमोशनमध्येच केलं होतं मी, सात हजार समथिंग झाले होते.
मला वाटतं आईला घेऊन गेला.
आईला घेऊन गेलो होतो. अ, ते म्हणजे कंटेंट पण भारी होतं ते. अ, चौदा आपलं अ, चौदा फेब्रुवारी होती व्हॅलेंटाईन.
हो, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी.
म्हणलं काहीतरी करायला पाहिजे आपण. आता गावात शेजारचे ग गावात राहणारे लोकं कसे असते, त्यांना हॉटेल वगैरे एवढं काही म्हणजे जमत नाही जायला वगैरे, जात नाही. म्हणलं काहीतरी करायला पाहिजे. मग मी थोडा विचार केला की अ, व्हॅलेंटाईन डेला गर्लफ्रेंडसोबतच प्रत्येक जण जातो जातेच ना.
हं.
सो मग आईला घेऊन जाऊ आपण हॉटेलला. तर मग अ, आम्ही गेलो, शूट वगैरे केला. ते प्रमोशन पण झालं आणि कंटेंट पण आपल्याला भेटलं जाऊन.
कंटेंट पण भेटलं.
आई पण खुश झाली होती.
आई आईला पण त्या ठिकाणी आनंद वाटला असेल. बरोबर. तर अ, नक्कीच अजून समज तू स्पॉन्सरशिप घेतलेलं नाहीये कुठलं?
अ, स्पॉन्सरशिप मला चालू आहे मला, बट अ, मला ते असं अ, माझ्या स्क्रिप्टनुसार बसत नाही किंवा मला ते अ, मला आवडत नाही ते.
बरोबर, बरोबर.
कारण आता गॅम्बलिंगचे पण भरपूर आलेले आहे.
हां, गॅम्बलिंग करणारे भरपूर आहेत आता, पण ते अजून अ, तू करणार आहेत का? स्वीकारणार आहेस का?
हां, ते तो मेन प्रश्न आहे. कारण अ, जेव्हा माझे दहा हजार कंप्लीट झाले, आता व्ह्यूज बघून अ, असे प्रमोशन खूप जास्त येते.
हां.
कारण आता प्रत्येक अ, रील्सला आता लाखोना व्ह्यूज जाते.
बरोबर.
अ, तर अ, प्रमोशन आले होते गॅम्बलिंगचे मला, त्याचं नाव नाही घेणार मी. तर त्यांनी बरं परत प्रमोशन व्हायला.
म्हणजे एक प्रकारचं प्रमोशनच होते. राइट.
तर अ, ते म्हणले होते की पाच हजार आम्ही म्हणजे पर रीलला देऊन टाकू.
बरं.
एका रीलला पाच हजार. तर म्हणलं हे पाच हजार मला भेटेन, पाच हजार किती महिने जाईन, एक महिना पण नाही जाणार मला.
हो.
आणि पण अ, समोरच्याचं घर जाईन जे जे
पाच लोकं तरी त्याच्यातून गेले तरी बऱ्याच त्यांचं पाच पाच हजाराचं नुकसान होऊ शकतं.
पाच म्हणजे आता माझ्या डोळ्यासमोर
पाचच पकडू आपण एक लाख ऑडियन्सपैकी.
हां, तेच.
पाच जरी पकडले तर.
अ, म्हणजे माझ्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे की अ, गॅम्बलिंगमध्ये खूप जास्त लोकांचा लॉस झालेला आहे.
बरोबर.
म्हणलं आता ते अ, संकट कुठे डोक्यावर घ्यावं आपण. आता पाच हजार भेटेन आपल्याला, पण त्याच्यातून अ, म्हणजे लोकांचा लॉसच होणार आहे ना. त्याच्यामुळे मी आतापर्यंत केलं नाही आणि नंतर फ्युचरमध्ये पण शब्द आहे माझा, मी करणार.
बिलकुल, वाह! ही विश्वासार्हता जपली तर मला वाटतं खूप मोठा ग्रोथ त्याच्यापेक्षाही अ, प्रेक्षकांचं जे प्रेम असतं आणि Instaकडूनही मिळू शकतं कदाचित. तर मला सांग, आता हे एवढं व्ह्यूज जात आहेत तुझे, तर बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो तुझ्या रील्समध्ये तुला तुझे फॉलोअर्स भेटतात. फॉलोअर्स भेटतात जेव्हा ते तुला ओळखतात, अरे वैभव वगैरे म्हणतात, तर ते त्यावेळेस कसं वाटतं? तुझ्यासोबत फोटो काढतात, फोटो वगैरे काढतात, तर ती फिलिंग कशी असते?
तर अ, एक वेळेस म्हणजे जेव्हा YouTubeवर बघत होतो मी, की ते कुठे पण जायचे सेल्फी काढायचे लोकं.
हां.
म्हणलं आपले कधी दिवस सेल्फ सांगता येत नाही. म्हणजे आपली मेहनत आहे, बट हां, तेच.
बरोबर.
मग अ, जेव्हा फर्स्ट टाईम अ, सेल्फी काढली होती, मी गेलो होतो एक नागापूरचा व्हिडिओ करायला गेलो होतो.
हां, नागापूर.
अ, तो पण अ, आठ लाख व्ह्यूज गेलेला त्याला आता.
अरे वाह! म्हणजे जवळपास तू आज जालन्यातल्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये आठ लाख म्हणजे थोडं पोहोचलेलाच आहे.
हां, ते म्हणजे जालन्यामध्ये तर आहे, प्रत्येकाला माहिती आहे सध्या.
आठ लाख म्हणजे मिनिमम जालना जिल्ह्यात तर सगळे गावखेडं.
हां, तेच ना. आता म्हणजे अ, केलो आम्ही शूट वगैरे केलं. तर मला तिथं दोघा लोकांनी बोलावलं होतं. एक अ, एस पी ऑफिसमध्ये पोलीस आहे. त्यांचं कुलदैवत आहे ते.
बरं.
आणि एक वकील साहेब आपले कोर्टमध्ये वकील आहे. त्यांनी बोलावलं होतं, की तुम्ही हिडन प्लेस दाखवता आणि हे हिडन प्लेस पण दाखवा, हे जास्त लोकांना माहिती नाही आणि बऱ्यापैकी समज जागृत देवस्थान आहे.
हं. बरं. ग्रेट.
तर मग तिथे गेलो आम्ही, शूट वगैरे केलं आणि त्यांनी फर्स्ट सेल्फी घेतली आणि त्यांनी त्यांच्या स्टेटसला ठेवली होती.
बरं. अरे रे!
म्हणलं हे हे कमवलं मी आता एवढ्या दिवसामध्ये.
याचसाठी केला होता थोडक्यात आठ तास.
तेच ना मग, कारण अ, फर्स्ट टाईम कोणीतरी सेल्फी घेतली आणि मग ते मी मी पण रिमेन्शन केलं.
बस, बरोबर.
माझ्याकडे अजून पण तो फोटो आहे. मी म्हणजे ठेवलेला सेव्ह करून, की अ, फर्स्ट टाईम कोणीतरी सेल्फी घेतली आपल्यासोबत.
बरं.
जालनाकर वैभव नावाने. कारण वैभव सराटेनं तर फक्त गावातच ओळखतं मला, पण आता जालनाकर वैभव नावाने सगळीकडेच ओळखतात. सो ते पहिली सेल्फी होती. आनंद अजून पण खूप जास्त होता त्या गोष्टीचा.
तर तू जेव्हा समज हे पुस्तक बनवलंस, त्याच्यानंतर रील्स बनवायला सुरुवात केली, तर गावातल्या आणि तुझ्या मित्रांच्या सगळ्या फ्रेंड सर्कलच्या वगैरे घरच्यांच्या आणि गावातल्या लोकांच्या पाहुण्या-रावण्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
अ, हां, तर ते म्हणजे खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. आता सुरुवातीला कसं मी तर सगळं सोडून दिलं होतं, की कोण काय विचार करेल. कारण अ, मी सुरुवातीला इंग्लिशच्या व्हिडिओमधून सुरुवात केली होती आणि इंग्लिश कोणालाच कळत नाही. त्यांना असं भारी वाटतं ऐकायला, की अरे मस्त करतोय, काहीतरी करतोय, चांगली गोष्ट करतोय. सो तिथून एक इमेज क्रिएट झाली माझी, की हा काहीतरी चांगलं करतोय.
बरं.
सो मग तिथून चालू झालं. Then अ, गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या स्टार्टिंगला. अ, कसं होतं, मी एक तर आम आमचं घर कसं आहे सुरुवातीला आहे. गावात मी जास्त जात नाही आणि मग जास्त आमचा संबंध येत लोकांसमोर.
बरोबर.
पण अ, अजून पण आणि मागे पण हसत होते आणि अजून पण हसतात भ- भरपूर लोक, जवळचे मित्र पण हसतात माझ्या माघारी.
हं.
आता सध्या नंबर दिसते म्हणून त्यांचं कमी झालं.
बरोबर.
बट ते हसणं होतंच. मला कोणीतरी सांगत होतं, की त- हे तुझ्या माघारी हसत होते. पण मी इग्नोरच केलं त्यांना. कारण अ, त्यांना उत्तर आपल्या कामातून दिलं पाहिजे.
बिलकुल, बिलकुल.
तर अ, सुरुवातीला हं, असा प्रवास झाला माझा. अ, Instagramवरती मी टाकत होतो. त्याच्यानंतर माझं ई-बुक आलं. आता ई-बुक मला काँग्रॅच्युलेशन सगळ्या गावाने दिलं, बट माझं पुस्तक विकलं नाही गावामध्ये. एक पण म्हणजे घेतलं नाही.
बरोबर.
फक्त ते थोडेफार मित्र सोडून चार पाच मित्र. जास्त मित्र पण नाही माझ्या गावामध्ये.
राइट.
आता जे पण आहे त्यांनी तिथंच त्यांची दाखवली ती. म्हणता येईल ना, की म्हणजे आता आता सपोज माझा कोणी फ्रेंड असला गावामध्ये, त्यांनी काहीतरी नवीन केलं, त्यांनी पुस्तक लिहिलं. म्हणजे माझं म्हणजे अ, हे आहे माझं काहीतरी मध्ये राईट्स आहे, की ते म्हणजे त्याला घ्यायला पाहिजे पुस्तक, आपण सपोर्ट करायला पाहिजे पुढे जाण्यासाठी.
बरोबर, बरोबर.
सो त्यावेळेस तर कोणी घेतलं नाही माझं पुस्तक.
अ, तर मग ते रिव्हेंज घेण्यासाठी म्हणा, काय म्हणा, पण म्हणजे अ, आता सध्याच्या घडीला दीड हजारपेक्षा जास्त विकले होते. हजार पुस्तक अ, एका महिन्यामध्ये विकले आणि आता पण चालूच आहे समजा.
नाही, जवळच्या लोकांची ती खासियतच असते की अ, सुरुवातीला कोणी सपोर्ट करत नाही. जेव्हा आपण स- खूप मोठे होतो तेव्हा सगळे सांगायला येतात की हा माझा मित्र आहे, आता आमचा गावकरी आहे, ते ते सगळे सांगायला येतीलच.
तेच ना.
अ, हरकत नाही. हेच लोक आपल्याला खरी प्रेरणा देत असतात.
हां, इन्स्पायर
इन्स्पिरेशन हेच आपले असतात असं म्हणावं लागेल. कारण त्यांच्यापासून आपल्याला अ, म्हणजे आपण पेटत असतो खऱ्या अर्थानं.
हां, तेच ना.
तर अ, हरकत नाही. त्यांनी जरी नाही घेतले तरी तुम्ही तुमच्या स्वकर्तृत्वावर ते हजारो प्रिंट विकल्या, ही काही गोष्ट साधी गोष्ट नाही आहे.
हं.
हजारो कॉपीज विकणं म्हणजे. ते तुझ्यासारखे नवीन रील स्टार आहेत, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत, ज्यांना इंस्टामध्ये काहीतरी नवीन करायचं आहे, तर त्यांच्यासाठी आता तुझ्या अनुभवातून, म्हणजे तुझा काही जरी वाटत असला हा एक दोन महिन्याचा अनुभव नाही आहे, आठ वर्षाचा सगळा प्रदीर्घ अनुभव आहे तुझ्याकडे, ऑनलाईन सेलिंगचा पण तुझ्याकडे खूप मोठा अनुभव आहे. तर नवीन जे सोशल मीडियावरती काही करू पाहतायत अशा मित्रांसाठी तू काही सांगू इच्छिशील?
अ, तर पहिली गोष्ट अ, सगळ्यात मेन गोष्ट आहे म्हणजे कंटेंट क्रिएशनच्या अगोदर की लोकांमध्ये कॉन्फिडन्स खूप जास्त कमी असतो. इन्सिक्युरिटी असते की लोकं काय म्हणेल, हा काय म्हणेल, ते काय म्हणेल.
बरोबर.
तर पहिली गोष्ट आहे की ओव्हर थिंकिंग तर करते.
ओव्हर थिंकिंग.
पहिली गोष्ट आहे, आता सपोज तुम्हाला आयफोन घ्यायचा, त्याच लोकांना म्हणायचं की मला घेऊन द्या आयफोन, एक पण समोर येणार नाही.
बरोबर. हो, राईट.
मग प्रत्येक गोष्ट तुम्हाला करावी लागते.
आपल्या स्वतःलाच करावं लागतं.
स्वतःला करावं लागते. मग अ, लोकांचा एवढा विचार करायचा नाही. तुमच्यामध्ये स्किल असेल काही, काहीतरी तुम्ही टॅलेंट असेल, तुम्हाला दाखवायचं, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. तर मग असं छोटा विचार नका करू, चार पाच लोकं काय म्हणतील, असं तुम्हाला लाखा लाखो समोर जायचं आहे तुम्हाला.
बरोबर.
सो छोटा विचार नाही करायला पाहिजे आणि जे आहे ते उद्याऐवजी आजच सुरुवात सुरू करायला पाहिजे. मग तुमच्या चुका होतील, हळूहळू तुम्ही स्वतः त्याला अ, ओळखू शकता आणि ते डेव्हलप करू शकता. फक्त मेन टास्क आहे की तुम्हाला सुरुवात करणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग अ, कोणतंही टॅलेंट असलं तुम्हाला की अ, सुरुवात आजच करा असं माझं म्हणणं आहे.
हं, कल करे सो आज कर, आज करे सो अभी.
आज. अभी कर.
आणि सुरुवात करताना म्हणजे क्या कहेंगे लोग, सबसे बडा रोग, हा विचार डोक्यातून काढून जर सुरुवात केली, आपली आवड कशामध्ये आहे?
हां, सबसे
मला वाटतं ट्रेंडिंग टॉपिकपेक्षा आपली आवड कशामध्ये जर ते बघून जर आपण सुरुवात केली तर लाँग टाईम आपण त्याच्यामध्ये टिकू शकतो.
हं.
आणि सातत्य जर ठेवलं तर कोणत्याही कॅटेगरी, कोणतीही नीच असू द्या, त्यामध्ये बघणारे लोकं नक्कीच आहेत.
आहेच.
त्यासाठी फक्त तुम्हाला सातत्य आणि मेहनतीची अ, मेहनत घेण्याची तयारी तुमची असली पाहिजे. अ, शेवटचा तुला प्रश्न असेल की याच्यानंतर आता तू सोशल मीडियामध्ये अ, Instaवरती तर बऱ्यापैकी फेमस झाला किंवा तू रील स्टार आहेच आज.
हां.
पण याच्या व्यतिरिक्त तुला फ्युचरमध्ये काय तुझे प्लॅन आहेत? किंवा काही YouTubeवरती काही करायचं आहे का? फ्युचर प्लॅन काय तुझे काय आहेत?
अ, तर आता जे तुम्ही अ, म्हणजे मी अ, एक्सपोज करून टाकतो त्या गोष्टीला आता. कारण अ, अ, तर जे माझं बुक आहे अडकलेले मन, ते मी अ, डोक्यात असं होतं माझ्या, की मला एक अ, सुरुवातीला तुम्हाला सांगितलं मी यूट्यूब अ, चालू करत होतो.
बरं. हां.
म्हणजे यूट्यूब वगैरे सुरुवातीला त्या इनिशियल डेजमध्ये. तेव्हा मी शॉर्ट फिल्म पण ट्राय केल्या होत्या.
बरं.
तर मग तेव्हा एक आयडिया आली होती मला दोन हजार एकवीसमध्ये की आपण असं-असं आयडिया होती माझ्याकडे. तर मग मी त्याला लिहून टाकली समज अ, स्टोरी वगैरे लिहिली मी आणि ती स्क्रिप्ट बनवली मी आणि त्याच्यानंतर ई-बुकमध्ये कन्व्हर्ट केली, ते वेगळा भाग आहे. बट मला त्या ई-बुक त्या पुस्तकाचं मला वेब सीरीजमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे.
बरोबर.
तर अ, पॉ जेवढं पॉसिबल होईल ते मी ह्या वर्षी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हं.
तर सगळ्यात जास्त मेन प्रोजेक्ट माझा तो आहे. तो सक्सेसफुल झाला की मी अजून काही गोष्टी करण्याचा ट्राय करणार.
हां, सध्या तरी ते आहे.
हं, सध्या तरी मेन आता तेच अ, मोटिव्ह आहे.
हे पुस्तक लव्ह स्टोरीवरती आहे, कादंबरी आहे की कथा आहे त्याच्यात?
अ, तर ज्यांनी रीड केलेलं त्यांना तर माहिती आहे. अ, प्रॉबेबली म्हणजे एक लव्ह स्टोरीज आहे आणि अ, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, त्याचं टायटलमध्येच आहे की अ, great story of one sider. आणि त्याच्या अ, त्याच्या सब टायटलमध्येच आहे म्हणल्यावरती ते अ, प्रॉबेबली स्टोरीज ती वन साइडर होती, की अ, आपण एकतर्फी प्रेम पण कशा पद्धतीने करू शकतो किंवा एखादा कसा करू शकतो पद्धतीनं.
बरं.
तर अ, आता म्हणजे आपण जेन झीमध्ये येतो मी. पण अ, जी माझी विचारधारा आहे ती पण नाइंटीजमध्येच आहे ऑलमोस्ट. अ, तर मग त्या पद्धतीनं मी ती स्टोरी वगैरे लिहिली होती आणि त्याचं जेव्हा आपलं अ, पुस्तक ज्यांनी वाचलेलं आहे त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे. तर त्याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू आणि तीच स्टोरी वगैरे मी अ, त्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा वेब सीरीजच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
नेक्स्ट व्हर्जन त्या पुस्तकाचा आणून तो मी ते शॉर्ट फिल्ममध्ये आणण्याचा प्रयत्न करणार.
हां, म्हणजे शॉर्ट फिल्म नाही, बट अ, वेब सीरीज तरी.
वेब सीरीजच्या माध्यमातून. तर नक्कीच तुझ्या या प्लॅनला आमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वैभवचं जे पुस्तक आहे ते आपण आपल्या Description बॉक्समध्ये देखील त्याची लिंक देऊयात, जेणेकरून तुम्हाला ते पर्चेस करायचं असेल, वाचायचं असेल तर आपण तिथून देखील ते डिस्क्रिप्शनमधून देखील ते पर्चेस करू शकता. वैभवचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला, अ, एकंदरीत ह्या सगळ्या प्रतिक्रिया आणि येणारा पॉडकास्ट तुम्हाला कोणासोबत बघायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवा. अ, बाकी आजचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि येणारा पॉडकास्ट तुम्हाला कोणासोबत बघायला आवडेल हे देखील आम्हाला प्रतिक्रियाद्वारे तुम्ही कळवू शकता, जेणेकरून त्या पाहुण्यांना आपण आपल्या अ, स्टुडिओमध्ये आमंत्रित करू आणि त्यांचा सर्व प्रवास उलगडण्याचा प्रयत्न करू. अजूनपर्यंत आपण चॅनलवर नवीन असाल, आ- पहिलाच पॉडकास्ट हा बघत असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील आपल्या सबस्क्राईब करा. समोर बेल आयकॉन येते, तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक पॉडकास्टचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आज वैभव तू या ठिकाणी आलास, आमच्याशी एवढं दिलखुलासपणे बोललास, तुझे आभार. धन्यवाद.
धन्यवाद. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू